नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो पोस्ट ऑफिस अनेक प्रकारच्या ज्या बचत योजना आहेत त्या बचत योजना सुरू करत असते आणि त्यामध्ये जाता पोस्ट ऑफिसने महिलांसाठी एक नवीन प्रकारची बचत योजना सुरू केलेली आहे. तर मित्रांनो, गेल्या अर्थसंकल्पात निर्मला सीतारामन यांनी महिलांसाठी महिला सन्मान बचत योजना ही योजना सुरू केलेली आहे आणि या योजनेअंतर्गत महिलांचा मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. तर मित्रांनो, नक्की ही योजना काय आहे आणि या योजनेअंतर्गत महिलांना कशा प्रकारे फायदा होणार आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर अनेक प्रकारच्या योजनांबद्दल अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, महिला सन्मान बचत योजना ही पोस्ट ऑफिसची जी योजना आहे ती योजना नक्की काय आहे बघा. तर मित्रांनो, महिला सन्मान बचत पत्र योजना ही भारत सरकारची नवीन सेव्हिंग स्कीम आहे. तर या योजनेअंतर्गत गुंतवणुकीची मर्यादा किमान 1000 रुपये ठेवण्यात आलेली आहे आणि जास्तीत जास्त 2 लाखापर्यंत केलेली आहे. तसेच ही योजना एप्रिल 2023 ते मार्च 2025 या 2 वर्षाच्या कालावधीपर्यंत लागू असणार आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या ठेवीवर सरकारकडून या योजनेत प्रतिवर्षी 7.5% दराने व्याज देखील मिळणार आहे. तर मित्रांनो, या योजनेचं थोडक्यात तपशील काय आहे आपण बघूया. तर महिला सन्मान बचत योजनेत किमान गुंतवणूक रक्कम ही 1000 रुपये आहे आणि या योजनेत महिलांना 2 लाख रुपयेपर्यंतची गुंतवणूक देखील करता येणार आहे. तर तिसरा पॉईंट काय आहे बघा, महिलांना गुंतवणुकीवर 5% व्याज देखील मिळणार आहे. तर गुंतवणुकीचा कालावधी हा 2 वर्षाचा असणार आहे. तर योजनेमध्ये गुंतवलेल्या पैशावर सरकार महिलांना आयकर टॅक्समधून सूट देखील देणार आहे. तर आता सर्वात महत्त्वाचा पॉईंट बघूया की या योजनेचा व्याजदर कसा असणार आहे. तर महिला सन्मान बचत प्रमाणपत्र या योजनेत 2 वर्षाच्या कालावधीसाठी रुपये 2 लाख रुपयेपर्यंतच्या ठेवीवर 7.5% वार्षिक व्याजदर लागू आहे. म्हणजेच आता समजा तुम्ही 2 वर्षाच्या कालावधीसाठी या योजनेत 2 लाख रुपये गुंतवलेले आहेत, तर पहिल्या वर्षामध्ये तुम्हाला 7.5% व्याजानुसार व्याजाची रक्कम ही 15,427 असेल. तर पहिल्या वर्षाची ही जमा झालेली रक्कम आणि त्यासोबतच जे 2 लाख रुपये तुम्ही पहिले भरलेले आहे ते 2 लाख रुपये धरून 2,15,423 इतकी आता रक्कम झालेली आहे आणि दुसऱ्या वर्षाच्या शेवटी या व्याजाची रक्कम 16,617 इतकी असेल. अशा प्रकारे 2 वर्षाच्या शेवटी म्हणजेच मॅच्युरिटीच्या वेळी तुम्हाला मिळालेली रक्कम ही 2,32,044 इतकी असेल. तर हा व्याजदर कशा प्रकारे असणार आहे पुन्हा एकदा बघा. तर आता समजा सुरुवातीला तुम्ही 2 लाख रुपये भरले तर पहिल्या वर्षामध्ये तुम्हाला 2 लाख रुपयांचे 7.5% व्याजानुसार 15,427 इतके व्याज मिळणार आहे आणि दुसऱ्या वर्षासाठी जे तुम्ही पहिला भरलेले 2 लाख रुपये आणि त्याचबरोबर तुम्हाला पहिल्या वर्षाचे जे व्याज मिळालेले होते 15,427 असे एकूण 2,15,427 एवढ्या रकमेवर तुम्हाला 7.5% व्याजदरानुसार दुसऱ्या वर्षाच्या शेवटी 2,32,044 एवढे पैसे तुम्हाला मिळणार आहेत. तर आता या महिला सन्मान बचत योजनेतील पैसे काढण्याचे नियम कशा प्रकारे असणार आहेत बघा. तर या योजनेत गुंतवणूकदार खाते उघडून 1 वर्ष पूर्ण झाल्यावर आणि ठेवीची मुदत संपण्याआधी एकूण जमा रकमेच्या 40% रक्कम काढू शकतो आणि ही रक्कम फक्त एकदा काढता येते. तर मॅच्युरिटी संपण्याआधी पैशांची गरज असेल तर त्यासाठी ही खाते धारकाला संबंधित पोस्ट ऑफिस किंवा बँकेत विनंती अर्ज करावा लागेल. तर पुढचा पॉईंट काय आहे बघा, गुंतवणूकदाराचा जर मृत्यू झाला असेल तर तुम्ही ते खाते मुदतीपूर्वी पूर्णपणे बंद देखील करू शकता. तर या योजनेअंतर्गत मुलींच्या मृत्यूनंतर किंवा गंभीर आजार किंवा तिच्या पालकाचा मृत्यू झाल्यास खाते मॅच्युरिटीच्या कालापूर्वीच बंद देखील केले जाऊ शकते आणि मृत्यू प्रमाणपत्र सादर केल्यावर पालकाला खात्यातील उर्वरित रक्कम आणि मृत्यूपर्यंतच्या तारखेपर्यंत जेवढे व्याज जमा झाले असेल तेवढी रक्कम देखील दिली जाणार आहे. तर महिला सन्मान बचत प्रमाणपत्र या योजनेसाठी पात्रता काय असणार आहे बघा. तर यासाठी फक्त मुली आणि महिला अर्ज करू शकतात. तर सन्मान बचत प्रमाणपत्र उघडण्यासाठी महिलेला भारतातील रहिवासी असणे आवश्यक आहे. आणि त्यानंतर शेवटचा काय आहे बघा. तर या योजनेत कोणत्याही वयोगटातील महिला किंवा मुली गुंतवणूक करू शकतात. तर या योजनेसाठी वयाची कोणतीही अट देखील ठेवण्यात आलेली नाही. तर या योजनेसाठी जे कोण लाभार्थी अर्ज करणार आहेत त्यांना कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत बघा. तर त्यांचे आधार कार्ड, पॅन कार्ड, पासपोर्ट किंवा driving licence, mobile number, email ID, passport size photo आणि अन्य जी कोणती कागदपत्रे आहेत ती कागदपत्रे देखील लागणार आहेत. तर आता या योजनेचा अर्ज कसा करायचा आहे बघा. तर या योजनेचा अर्ज करण्यासाठी तुम्हाला तुमची जी सर्व कागदपत्रे आहेत ती कागदपत्रे घ्यायची आहेत आणि तुमच्या जवळचे जे पोस्ट ऑफिस आहे त्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन महिला सन्मान बचत प्रमाणपत्र या योजनेसाठी लागणारा जो अर्ज आहे तो त्यांच्याकडून मागून घ्यायचा आहे आणि तो अर्ज भरून त्यासोबत तुमचे जी कागदपत्रे आहेत ती कागदपत्रे जोडून आणि तुम्ही जी कोणतीही रक्कम भरणार आहे की 1000 पासून 2 लाख रुपयेपर्यंत ती रक्कम यासोबत जोडायची आहे आणि सर्व तुम्हाला पोस्ट ऑफिसमध्ये जमा करायचं आहे आणि त्यांच्याकडून एक स्लिप देखील घ्यायची आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही महिला सन्मान बचत प्रमाणपत्र या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर ही होती या योजनेबद्दल संपूर्ण माहिती. तर तुमच्या मित्रांबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.